सहकारी बँकेची निवडणूक लागली, मोठ्या प्रमाणात अटीतटीचा सामना सह्याद्री परिवार आणि सहकार पॅनल यामध्ये दिसून येत आहे. आपल्याबरोबर थेट या सहकार पॅनलचे ॲडव्होकेट संजीव वकील आहेत. काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने की सहकार पॅनलची धुरा सांभाळत असताना त्यांना काय वाटतं, थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सहकार पॅनल विरुद्ध सह्याद्री परिवार ही एकमेकाविरोधात एक रंगतदार सामना होतोय सह्याद्री बँकेसाठी. थोडक्यात काय मत कराल, आपल्यावरती मोठ्या प्रमाणात चिखलफेक होण्यात आली की 24 वर्ष बँक चालवली, 23 वर्ष बँक चालवली आणि सभासद काढण्यात आली. काय सांगाल थोडक्यात या बँकेविषयी?
चिखलफेक मानेसाहेबांना आणि आम्हाला नवीन नाही. गेल्या प्रत्येक निवडणुकीत कोणी ना कोणी नवीन चेहरा येतो, धनशक्ती घेऊन येतो आणि चिखलफेक करत राहतो. त्याची आम्ही आत्तापर्यंत कधी काळजी केली नाही, इथून पुढे कधी काळजी करणार नाही. बँक 24 वर्षापूर्वी काय होती, किती कोटीत होती, सभासदांना माहिती आहे. बँकेला टाळं लागायची वेळ आली होती त्यावेळेला जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी मानेसाहेबांना विनंती केली की या बँकेत लक्ष घाला आणि त्यावेळेप्रमाणे 1996 पासून मानेसाहेबांनी या बँकेत लक्ष घातलं आणि 2001 नंतर स्वतःच्या पॅनल त्यामध्ये उतरवून त्यानंतर आज तागायत बँकेला सभासदांनी सहकार पॅनलला भरघोस सहकार्य केलेलं आहे. बँक त्यावेळेला 47 ते 50 कोटीची होती, आज 270 कोटीच्या पुढे जाऊन पोचलेली आहे. 6 शाखा आहेत. बँकेनं सगळी अद्ययावत प्रणाली आणलेली आहे, पेमेंटच्या सगळ्या सुविधा आणलेल्या आहेत, RTGS पासून सर्व सुविधा आणलेल्या आहेत. आणि बँक ही अशी एक बँक आहे जी आपल्या दुष्काळी भागातला जो माथाडी कामगार मुंबईमध्ये आहे त्याला कर्ज उपलब्ध करून देऊ शकते, त्यांची ती अर्थवाहिनी आहे. सामान्य कामगार याचे सभासद आहेत आणि त्यांना 12% दरांना कर्ज पुरवठा या बँकेत केला जातो, इतरांपेक्षा कमी दराने. या बँकेनं नेहमीच गरीब, माथाडी, कष्टकरी आणि इतर मॅन्युअल वर्क करतात जे मुंबईमध्ये, त्यांना कर्ज दिलेली आहेत आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना किंवा घराला असा कर्ज पुरवठा वाहनांना वगैरे केलेला आहे. आज तागायत मानेसाहेबांनी बँक हातात घेतल्यापासून आज तागायत विरोधकांना मानेसाहेबांबद्दल वैयक्तिक एकही गैरव्यवहाराचा आरोप करता आला नाही आणि सिद्धही नाही करून दाखवता आला.
याच माध्यमातून आपल्यावरती असा एक आरोप केला जातो की जे भोगवटा नंबर 2 वरून 1 वरून आणण्यात आले, 24 वर्षात का करता आले नाही? या हाऊसिंगचा एक मोठा विषय होता, काय सांगाल थोडक्यात?
सांगतो. हाऊसिंग आणि बँक हे दोन वेगवेगळे विषय आहेत, या दोन वेगवेगळ्या संस्था आहेत. ज्या वेळेला हाऊसिंगची निवडणूक लागेल त्यावेळेला हे मुद्दे येतील, त्यावेळेला हे मुद्दे नक्की येतील. पण आत्ता निवडणूक हाऊसिंगची नाही आहे, निवडणूक आहे बँकेची. समोरच्या लोकांना बँकेचा अभ्यास करून बँकेमध्ये उणिवा दाखवायला पाहिजे, ते काय त्यांना जमत नाही, कारण उणिवाच नाहीत. आत्ताच्या नवीन ताळेबंदानुसार जो मार्चला आर्थिक वर्ष संपलं त्यावेळेला बँक 8 ते 9 करोड नफ्याच आहे. आता ती सगळी प्रक्रिया पूर्ण होऊन जनरल बॉडी मिटिंग लागेल तेव्हा सगळ्या सभासदांपुढे अहवाल येईल.
तसंच अजून एक आरोप होतो की NPA मध्ये गेली आणि रिझर्व्ह बँकेचे त्याच्यावरती बंधन यायला लागली. काय सांगाल आपण यामध्ये?
बँकेचा NPA आत्ता नेट 0 आहे. NPAमध्ये थोडाफार चढ उतार हा होतच असतो. आपल्याला कल्पना आहे कोरोनामध्ये आपली किती वर्ष गेली, त्याच्या आधी नोटबंदीमध्ये गोंधळ झाला, त्यामुळे बँकांना सगळ्याच कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला होता. प्रश्न हा आहे की एवढ्या स्पर्धेमध्ये इतर बँका बुडत असताना किंवा विलीन होत असताना पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या मुंबईत बँका आहेत त्या जवळजवळ सगळ्या संपत आल्या, फक्त सह्याद्री आणि जावळी सहकारी या दोन बँका टिकून आहेत. मग मला सांगा, इतर बँका डुबत असताना ही बँक टिकली, ह्याच्यात कर्तृत्व कोणाचं? विरोधकांचं का माने साहेबांचं? माने साहेबांचा कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे. हाऊसिंगच्या बद्दल बोलायचं झालं, रिडेव्हलपमेंटला आमचा विरोध नाही, पुनर्विकासाला विरोध नाही, कामगारांना चांगली घरं मिळत हे स्वप्न आम्हीच पहिलं मांडलं होतं. पण त्याच्यात पारदर्शकता असली पाहिजे, स्वच्छ दिसलं पाहिजे लोकांना काय आहे काय नाही. वेटिंगमधल्या कामगारांना घरं मिळाली पाहिजेत, आहेत त्या कामगारांना चांगली घरं मिळाली पाहिजेत, त्यांना चांगला एरिया मिळाला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे मी स्वतः हायकोर्टात यातल्या केसेस चालवतो, SRA वगैरे प्रोजेक्टमधल्या. एकदा बिल्डरच्या ताब्यात जमीन दिली आणि जर राहणाऱ्या लोकांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये किंवा भाड्यानं दुसरीकडे राहायला दिलं, फार समस्या उद्भवतात आणि त्यांचे हाल होतात अक्षरशः. त्यावेळेला आम्ही सजेस्ट केलं, माझ्याकडेही तिथला संपूर्ण नकाशा आहे की आपल्या नगरात एवढे मोकळ्या जागा आहेत, तिथं नवीन बिल्डिंग बांधून सभासदांना तिकडं शिफ्ट करून मग त्यांच्या बिल्डिंग पाडाव्यात. या लोकांना असा स्वच्छ आणि पारदर्शक कारभार नको आहे. बिल्डरशी सटलुट्ट करायचं यांना चांगलं जमतं आणि म्हणून माने साहेबांसारखा माणूस त्यांना बाजारात नको आहे.
अजूनही अशा पद्धतीत बोललं जातं की सातवडची बँक न सांगता तिथल्या सभासदांना किंवा संचालकांना न सांगता मनमानी कारभार आणि इकडे घेण्यात आली साताऱ्यात. त्याबद्दल काय सांगाल? तिथे एखादा डेस्क ठेवला असता तरी चालू शकत होता का?
हा फार जुनी घटना आहे. सातारवरून बँक साताऱ्यात येऊन शिफ्ट झाली, स्वतःच्या जागेत चालते आहे, व्यवस्थित चालते आहे आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. कुपरची तिथल्या ॲक्टिव्हिटी कमी झाल्यानंतर सातारवरची बाजारपेठ खालावली होती. हट्ट म्हणून एखाद्या ठिकाणी जर व्यावहारिकदृष्ट्या बँकेला परवडलं नसेल तर निर्णय घ्यावे लागतात, अन्यथा तुम्ही सभासद परत माने साहेबांनाच विचारलं असतं. सातारची बँकेत जर बिझनेस होत नव्हता, व्यवसाय होत नव्हता, सातारची बँक तोट्यात जात होती, तर मग चालू का ठेवली? बदली करायची होती. त्यामुळे हे सगळे पॉलिसी डिसिजन असतात, सर्व संचालक आणि जनरल बॉडीची संमती घेऊन केलेली आहेत.
त्याच पद्धतीनं असंही बोललं जातं की 7,000 सभासद अचानकपणे गायब झाले, न सांगता त्यांना सभासद होतं त्यांचं रद्द करण्यात आलं आणि आपले स्वतःचे सभासद तिथे ठेवण्यात आले, असा एक आरोप केला जातो. काय सांगाल थोडक्यात त्याबद्दल?
सगळ्या सहकारात काम करणाऱ्या सभासदांना माहिती आहे. आता आपल्या भागात किसनवीर कारखाना आहे, आता पुन्हा चालू केला माननीय नितीन पाटील आणि मकरंद आबा पाटील यांनी, शेअर्स वाढवले भांडवलासाठी, सगळ्या सभासदांना आव्हान केलं, जाहीर आव्हान दिलं, पेपरमध्ये दिलं, प्रत्येकानं शेअर्स वाढवून भरला, 15,000 काय तो झाला होता तो. आणि त्यांनी
असं आपण आव्हान केलं होतं,
सगळ्यांना पत्र गेलेली होती. आता काय काय लोकांनी राजीनामा देऊन जे गावी आलेत त्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही, काय काहींचे बदललेले पत्ते त्यांनी अद्ययावत केले नसतील, पण जनरल नोटीस बँकेत लागतेच. आणि सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की बाबा, आणि हा शेअर्स वाढवण्याचा निर्देश कोण देतं? सहकार विभाग देतं.
मग बँक काय मनानं वाढवत नाही आणि त्यानुसार ते शेअर्स वाढवले. आता त्या ज्यांनी मुदतीच्या पलीकडे जाऊन पण आपले शेअर्स वाढवले नाहीत त्यांचं सभासदत्व रद्द होतं. हा कायद्याचा नियम आहे. त्याच्यात आम्हाला अ किंवा ब गाळता येत नाही किंवा असं म्हणता येत नाही अ न भरलं तर त्याचं ठेवा आणि ब न भरलं तर त्याचं घेऊ नका आणि त्याला गाळायचं आपल्याला, असं करता येत नाही. त्याचं जर आलं पैसे आणि त्याच्याकडे रिसीट असेल त्याचे शेअर्स वाढले जाणार, त्याचं नाव राहणार. आणि तशी कित्येक लोकांचे राहिले. आज 16,000 सभासद आहेत बँकेचे.
तसं पाहिलं तर विधान भवनात अशीही लक्षवेधी मांडण्यात आली होती की याची चौकशी लावावी बाबासाहेब पाटलांच्या माध्यमातून. काय सांगाल याबद्दल? सहकार खात्याकडून चौकशी लागली होती का नव्हती आणि त्याचं उत्तर काय असेल?
माने साहेबांच्यावर त्यांची सत्ता जावी म्हणून असे 3-4 प्रयत्न विरोधकांनी केले. वेळोवेळी त्यांच्याविरुद्ध चुकीच्या माहितीच्या आधारे तक्रारी दिल्या. त्या सगळ्या तक्रारींची चौकशी सहकार कायद्याच्या योग्य त्या कलमान्वये झालेली आहे आणि त्याच्यात काहीही तथ्य आढळलेलं नाही. आणि विधान परिषदेमध्ये जो मुद्दा उपस्थित केला त्याला सहकार मंत्र्यांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी त्याच्यावर आपलं मत व्यक्त केलं. राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं की आता त्या बँकेची इलेक्शन लागली आहे ना, इलेक्शनमध्ये जो निकाल होईल ते होईल, पुढे बघू. त्यामुळे तिथं आता निवडणूक लागली म्हणून हा मुद्दा काढायचा अशी कुठलीही चौकशी पेंडिंग नाही. सगळ्यातून त्यांना सगळा व्यवहार तपासून सगळा निकाल आलेला आहे.
काय सांगाल आपल्या मतदारांना काय आव्हान करचाल? येत्या 18 मेला मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला सहकार पॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय सांगाल? त्या सहकार पॅनलचे एक मोठे तुम्ही घटक आहे आणि पॅनल चालवता, काय सांगाल?
सहकार पॅनलनं आज तागायत 24 वर्षामध्ये स्वच्छ आणि भ्रष्टाचारमुक्त सेवा दिलेली आहे. एकही सभासद कुणी आजपर्यंत म्हणू शकलेला नाही की या बँकेमध्ये कर्ज मंजूर होताना आम्हाला कमिशन द्यावं लागलं किंवा पर्सेंटेज द्यावं लागलं, कधीच नाही. टक्केवारी हा भाग माने साहेबांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री बँकेत कधी नव्हता, नसणार. त्यामुळे जर आपलं हे पश्चिम महाराष्ट्रातल्या विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या आणि उत्तर कोरेगाव दुष्काळी भागातल्या, उत्तर कोरेगाव फलटण असेल, वाईचा दुष्काळी भाग, ह्या लोकांचे हे कोरेगावातला एक स्वाभिमान आहे, एक अभिमान आहे, एक नाक आहे आपलं तिथलं. तर हे बँक, ही संस्था टिकायची असेल तर स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करणारा माणूस पाहिजे, बँकेचा कारभार जाणणारा माणूस पाहिजे. मला आता त्यांना प्रश्न विचारायचा आहे तुमच्या माध्यमातून, त्यांच्याकडे असा कोणता चेहरा आहे की जो सांगेल की या सगळ्या विषयांचा माझा अभ्यास आहे, आम्ही बँक सक्षमपणाने चालू. दुर्दैवाने त्यांच्याकडे असा कुठलाही चेहरा पॅनलमध्ये आपल्याला दिसणार नाही. आणि काय पॅनल आमच्यातनंच गेलेले ना आयात केलेले 5-6 उमेदवार आहेत, बघा तुम्ही तपासून. 2 आमचे राष्ट्रीय आणि गिरी गोसाई आमच्यावर संचालक होते, अशोक फाळके पूर्वी आमच्यावर संचालक होते, वसंत गाडगे आमच्या दुसऱ्या सोसायटीत आमच्यातर्फे निवडून आलेले संचालक होते. ही माणसं घेऊन तुम्हाला पॅनल बनवावं लागलेलं, तुमचे स्वतःचे उमेदवार कुठे आहेत? आणि कशाच्या माने साहेबांनी देखील बँकेचा अभ्यास केल्यावरच यात भाग घेतला. जनतेला जुन्या माहिती असेल, आत्ताच्या नवीन मुलांना माहीत नसेल, 1996 साली पहिल्यांदा भाग घेतला माने साहेबांनी आणि आम्ही ह्या बँकेसाठी. आणि पहिल्यांदा आम्ही जयवंतराव पिसाळ आप्पांना मदत केली होती मोरबेंच्या, आणि त्यांचं पॅनल निवडून आलं होतं. त्या पॅनलमध्ये विरोधी पॅनलचे पण 3 उमेदवार निवडून आले होते. एक देऊरचे दिलीप कदम आमचे, गुलाबराव दादा स्वतः आणि अमर जाधव सातारे.
आणि त्यावेळेला अप्पांच्यात आणि मानेसाहेबांच्यात मतभेद झाले, कारण मानेसाहेबांच्या लक्षात आलं की गुलाबराव दादा आणि जयवंत पिसाळ आतून एकच आहेत आणि मग त्यांचे मतभेद झाले. मग आप्पा आमच्यापासून लांब गेले. मग गुलाबराव दादा जयवंतराव चव्हाण यांना पाठिंबा दिला. म्हणजे पहिली 5 वर्ष आम्ही जयवंतराव पिसाळांचा कारभार बघितला, अभ्यास केला. दुसरी 5 वर्ष गुलाबराव खोपडे आणि जयवंतदादा यांना संधी दिली, त्यांच्यावर परत 5 वर्ष काढली, त्यांचा अभ्यास केला आणि असा 10 वर्ष अभ्यास करून मग मानेसाहेबांनी 2001ला वैयक्तिक पॅनल टाकला. असं काही आज कोणी उठून लगेच पैसे घेऊन जाईन आणि बँक लढेल, एवढी बँक सोपी नाही आहे.
असंही बोललं जातं की बँक वाचवण्यासाठी सह्याद्री पॅनलला मदत करा, असंही यांच्याकडून बोललं जातं की बँकची परिस्थिती काय बिकट आहे का, काय वाटतं तुम्हाला?
अजिबात बिकट नाही, बँक सक्षम आहे. जुन्या काळच्या लोकांनी खोगीर भरती भरपूर स्टाफ भरला होता, त्या मानानं बँकेचा व्यवसाय नव्हता. तुम्ही विचार करा, ज्यावेळेला बँकेचा व्यवसाय 50 कोटीच्या आत होता तेव्हा 145 कर्मचारी होते. आज व्यवसाय 270 कोटीच्या वर गेले आणि 54 कर्मचारी आहेत फक्त. म्हणजे प्रॉडक्टिव्हिटी कुठे वाढली? एक कर्मचारी किती बिझनेस असतो याचा एक रेशो आहे. यांना याची कल्पना नाही, अभ्यास नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला बँकेचा ताबा घ्यायचा आहे ना, अभ्यास करा आधी, बँक समजून घ्या, अनुभवी त्या जावा आणि मग लढा. असं उठून एखादं कुणी धनशक्ती घेऊन म्हणेल मी बँक ताब्यात घेतो, तर ते एवढं सोपं नाही. आणि सभासद सुज्ञ आहेत, या सभासदांना माहिती आहे आपली बँक कुणाच्या हातात सुरक्षित आहे.
आपली बँक कुणाच्या हातात सुरक्षित आहे असा मोठा सवाल संजीव कदम, जे सहकार पॅनलचे एक मुख्य घटक मानले जातात, यांच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदारांनाही आवाहन केले की कोण खरं कोण खोटं याचा पूर्णपणे अभ्यास करून येत्या 18 तारखेला मतदान करावं. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, वाठार स्टेशन.